नमस्कार. Parth Maratha वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. सर्व मुलांना, मुलींना व पालकांना एक सांगू इच्छितो की आपल्या मुलाचं, मुलीचं लग्न करायचं आहे. चांगल्या वधूवरची माहिती पाहिजे आणि खात्रीशीर असं वधूवर पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं आणि त्या पद्धतीने आपण शोधमोहीम चालू ठेवतो. पण त्याचबरोबर मी एक सांगू इच्छितो, कुठलाही वधूवर सूचक केंद्र निवडा, पण ते काय करणार? तुमचा फोटो बायोडाटा मुलींना देणार, मुलीचा फोटो बायोडाटा तुम्हाला देणार, वेबसाईटवर तुमची माहिती भरणार, अशा पद्धतीनं ते त्यांचं काम करणार. पण त्याचबरोबर प्रत्येक पालकाचं काही कर्तव्य असतं. कमीत कमी आपल्याला आवडलेल्या स्थळांबद्दल वधूवर सूचक केंद्राच्या संचालक किंवा तिथली जी टीम आहे त्या टीमशी संपर्क करावा, त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती घ्यावी आणि मग आपण एकमेकांशी, मुलांशी, मुलींशी, पालकांशी संवाद करून पुढं वाटचाल करावी. पण गेली 12-15 वर्षापासून मी वधूवर सूचक केंद्र चालवत आहे. आतापर्यंत अनेकांची लग्न जमलेली आहे. पण मला जो आलेला अनुभव मी सांगू इच्छितो की जनरली पालक येतात, नावनोंदणी फी भरतात आणि नंतर विसरून जातात. आपल्या मुलाचं, मुलीचं लग्न करायचं आहे. वधूवर सूचक केंद्राने आपल्याला आज 5 बायोडाटे, 10 बायोडाटे जर पाठवले असेल, त्यातला कुठंतरी एखादा बायोडाट्याबद्दल आपण संपर्क करून बघावा, त्यांच्याशी करावा किंवा वधूवर सूचक केंद्राशी करावा. असं कुठलंही करायला आपण तयार नसतो. आणि जे पालक संपर्कच करत नाही त्यांच्या मुलामुलींचे लग्न जमणे थोडे अवघड जातात. आणि अशा केसमध्ये आपण मग वधूवर सूचक केंद्राला दोष देतो. आम्ही 5,000 रुपये फी भरली, तुम्ही सांगितलं स्पेशल करा, 10,000 भरा, 10,000 रुपयेसुद्धा आम्ही भरले, पण आमच्या मनाजोगे एकही बायोडाटा आलेला नाही आणि आम्हाला आमचं समाधान झालेलं नाही.
आणि अशा केसमध्ये मग परत मागणी असते की आमची फी वापस द्या. म्हणून सर्व पालकांना सांगू इच्छितो, कुठल्याही वधूवर सूचक केंद्रात नावनोंदणी करा, जनरल करा, स्पेशल करा, VIP करा, पण त्याबरोबर आपला फॉलोअप घेणं हे जे काम आहे ते करा. जे जे पालक फॉलोअप घेतील त्यांच्या मुलामुलीचे लग्न निश्चित जमेल. आणि दुसरी गोष्ट अशी की नाव नोंदणी केल्यानंतर कमीत कमी महिन्यातून एकदा तरी वधूवर सूचक केंद्राशी संपर्क करा किंवा आवडलेल्या स्थळांशी संपर्क करा. 12 महिन्यात 12 बायोडाटे जरी आपण तुम्ही संपर्क केला, त्यात 2 तरी निश्चित आपल्या योग्यतेचे भेटेल. पण वर्षे 6 महिने निघून जातात, मग कुठंतरी आपल्याला आठवण येते की आपण कुठं नोंदणी केली होती आणि त्यांच्याशी संपर्क करा. आणि मग आम्हाला सांगतात, सोनवणे साहेब आम्ही नावनोंदणी केली होती, आम्हाला वर्ष झालं, एक पण बायोडाटा दिला नाही. दररोज आम्ही बायोडाटे ग्रुपवर जर पाठवत असेल तर मग ते तुम्हाला मिळणारच. तुम्ही जर ग्रुपला ॲड असाल तर तुम्हाला निश्चित मिळणार. आणि ज्यांनी ज्यांनी नावनोंदणी फी भरलेली असती त्यांना ग्रुपवर बायोडाटे येतात, वेबसाईटवर त्यांची माहिती असते. तसेच यूट्यूब चॅनल, इन्स्टा, आता यूट्यूब चॅनल आणि इन्स्टा ID यावर आम्ही सगळ्यांची माहिती देत नाही. ज्या मुलांची पालकांची इच्छा असते आमची माहिती द्या, त्यांचीच माहिती देतो. हां, व्हॉट्सअप ग्रुप, वेबसाईट यावर जनरली सगळ्यांची माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. काहीला आवडत नसेल तर त्यांची माहिती आम्ही देत नाही. राहिलं स्टेटस सुविधा, जे पालकांनी मुलांनी मुलींनी जर सांगितलं आमचा बायोडाटा स्टेटसला ठेवा, तर तो बायोडाटा आम्ही ग्रुपवरती स्टेटसवरती टाकत असतो. तर आपलंही कर्तव्य आहे 15 दिवसातून महिन्यातून एकदा तरी नका फोन करू, पण कमीत कमी मेसेज करा. गुड मॉर्निंग जरी केलं तरी आमच्या लक्षात येईल आमची आठवण आज आली कशी, यांचं कोण लग्नाचं आहे, यांच्याबद्दल काय अपेक्षा आहे, त्याबद्दल आम्ही मग तुम्हाला त्या अनुरूपतेप्रमाणे स्थळ देण्याचं काम करतो.
म्हणून विनंती करून सांगतो, नोंदणी कुठेही करा. जगात कितीही चांगलं वधूवर शोधा, पण स्वतः थोडा परिश्रम घेतल्याशिवाय मुलामुलीचे लग्न जमणार नाही. आणि वधूवर सूचक केंद्रात भरपूर चांगली स्थळं असतात, पण आपली योग्यता बघून जर आपण निवड केली तर निश्चित लग्न जमतं. प्रत्येकाला खूप काही मोठं स्थळ अपेक्षित असतं, पण त्याबरोबर आपली योग्यतासुद्धा आपण स्वतः शहानिशा करून आपल्याकडं एकदा नजरेनं चांगलं बघणं गरजेचं आहे. आपण कोणत्या पात्रात बसतो, आपली हाईट, आपली शैक्षणिक पात्रता, आपली अनुरूपता आणि अशी आर्थिक स्थिती, सगळा अभ्यास करून जर आपण योग्य स्थळाची निवड केली तर निश्चित लग्न जमतं. माझ्या कार्यातून आतापर्यंत 4000 मुलामुलींची लग्न जमलेली आहे. आता 10 तारखेला साखरपुडा झालेला आहे, होणार आहे. अक्षरशः त्या मुलामुलीची प्रत्यक्ष भेटगाठसुद्धा नाही. फक्त मुलीच्या मामांनी नावनोंदणी केली आणि बायोडाटा ग्रुपवर सेंड केला. समोरच्या मुलाला पसंत पडला आणि त्यांचं आता 10 तारखेला साखरपुडा आहे, कारण त्यांनी एकमेकांशी संपर्क केला. असे संपर्क जर तुम्ही सर्व पालकांनी जर केले तर तुमचेही लग्न जमेल. राहिला प्रश्न, काही म्हणतात आम्ही फी कशासाठी भरतो, तुमचं काम आहे आम्हाला फोन करायचं. आता दररोज जर आमच्याकडं एवढी स्थळं आहे तर एवढ्या स्थळांना कोणताच वधूवर सूचक केंद्रावाला फोन करू शकत नाही आणि माझ्याकडनं तरी हे शक्य नाही. म्हणून मी आता अलीकडे Parth Maratha Vadhu var Suchak kendrat नाव नोंदणी जर करायची असेल तर आमची काही नियमावली आहे. प्रथम आमची 6 महिन्याकरता 3000 रुपये जनरल फी आहे. 1 वर्षाकरता 5000 रुपये फी आहे. ज्यांना स्पेशल सर्व्हिस पाहिजे त्यांच्यासाठी 10,000 रुपये फी आहे. आता जनरल फीमध्ये आम्ही फोटो बायोडाटे देवाणघेवाण करतो. आवडलेल्या स्थळांच्या बाबतीत तुम्ही जर ऑफिसला आले, तुम्ही लिस्ट घेऊन आले, तुमच्या सगळ्या स्थळांशी आवडलेल्या स्थळांशी संपर्क करून मध्यस्थी करून जमवण्याचा प्रयत्न करतो. आणि स्पेशल सर्व्हिसमध्ये जर तुम्हाला वाटलं सोनवणे साहेब मध्यस्थी पाहिजे तर तुमच्यासोबत मुलाच्या घरी मुलीच्या घरी जाऊन मध्यस्थी करून जमवण्याचा प्रयत्न करतो.
आता हे सगळं फी 5,000 भरा, 10,000 भरा, सगळ्याचे लग्न जमन असं नाही. म्हणून कुठल्याही पालकांनी फी भरण्यापूर्वी पूर्णपणे विचार करावा, समोरचा व्यक्ती कसा आहे, यांच्याकडं प्रोफाईल कशी आहे. आणि एकदा भरलेली फी कोणताच वधूवर सूचक केंद्र वापस करत नाही. मग त्यामुळे आपली निराशा होऊ नये, मनस्ताप आपल्याला होऊ नये म्हणून सांगतो का फी भरण्यापूर्वी दोनदा विचार करा. हे वधूवर सूचक केंद्र खरोखर चांगलं आहे का, यांच्याकडं चांगली प्रोफाईल आहे का? आणि जर तुम्हाला यांचा स्वभाव, यांचं कार्य जर चांगलं वाटलं तरच फी भरा. मी असू की इतर कुठलेही वधूवर सूचक केंद्र असू, कारण प्रत्येकजण ज्याची त्याच्या पद्धतीने चांगलं देण्याचं काम करतो, पण आपण पालकांनीसुद्धा त्या कामात आपलासुद्धा सपोर्ट असावा. कारण अलीकडं काही केसेस येतात, नावनोंदणी करतात, 5च्या ऐवजी 10,000 रुपये पण भरतात आणि परत फोन नाही, काही नाही, 4 महिने 6 महिने सहज निघून जात्या आणि मग म्हणतात, सोनसाहेब आम्हाला काही स्थळं आलेले नाही. दररोज आम्ही ग्रुपवर बायोडाटे पाठवतो, त्यातून तुमची निवड करणं गरजेचं आहे की तुम्हाला कोणतं स्थळ पसंत आहे. जर तुम्हाला एखादं स्थळ पसंत आलं, त्या स्थळाशी संपर्क करणं, त्यांच्याबद्दल माहिती देणं, ते काम आम्ही करू शकतो. दुसरी गोष्ट, मुलांनी नाव नोंदणीपूर्वी विचार करावा की मुलीवाल्यांनी जर आम्हाला पेमेंट स्लिप मागितली तर पेमेंट स्लिप आमच्या कार्यातून आम्ही देत असतो. जमिनीच्याबद्दल शंका असेल तर 7/12 गट नंबर आम्ही देत असतो, ते द्यावं लागेल. राग मानू नये. जर आपल्याकडं खरोखर जे जमीन आहे तेवढीच सांगा. parth Maratha Vadhu var Suchak केंद्रात खोटी माहिती देणारा फसत असतो, त्याचं एक तर लग्न पण जमत नाही आणि त्याला मनस्ताप होतो. म्हणून नाव नोंदणीपूर्वी पूर्ण विचार करा का आपण parth Maratha Vadhu var Suchak केंद्रात नाव नोंदणी करत आहे तर त्या ठिकाणी खरी खरीच माहिती दिली पाहिजे. कारण मी स्वतःसुद्धा शहानिशा करण्याचा प्रयत्न करतो. जेवढं मला शक्य होईल तेवढी मी खरी खरी माहिती प्रत्येक मुलगा असो की मुलगी असो त्यांना देण्याचा प्रयत्न करतो.
तरीही मी सांगत असतो की एकदा दोघांनी एकमेकाबद्दल सविस्तर माहिती काढा, योग्य वाटले तर पुढं वाटचाल करा. अशा पद्धतीचं आमचं कार्य आहे. जर आमच्या कार्यात जर कुणाला वाटलं की खरंच सोनवणे साहेबाचं कार्य खूप चांगलं आहे, त्यांच्याकडं सेवा देण्यासाठी 5 जणांची इथं छत्रपती संभाजीनगरला टीम आहे, पुण्याला तिघांची टीम आहे. अशा टीमच्या माध्यमातून आम्ही मुलामुलींचे लग्न जमवतो. जर आमचं कार्य तुम्हाला चांगलं वाटलं तर आमची वेबसाईट आहे parthmaratha.com नावानं, एकदा वेबसाईट बघा. माझं इन्स्टा ID आहे Parth Maratha वधूवर सूचक केंद्र या नावानं. माझ्या इन्स्टा IDवरची माझ्याबद्दलची सविस्तर माहिती, माझ्याबद्दलचं कार्याबद्दल बरेचसे मी काही व्हिडिओ टाकलेले असतात, त्याच्याबद्दल ऑब्झर्वेशन करा. तसंच माझं Parth Maratha वधूवर सूचक केंद्र या नावानं यूट्यूब चॅनल आहे. चॅनलवरती जा, बघा आपलं कार्य कसं आहे आणि नंतर एक आमच्या ऑफिसला एकदा भेट द्या. खरंच आमचा स्वभाव कसा आहे, आमची सर्व्हिस कशी आहे, मग विचार करून शांतपणे निर्णय घ्या आणि मगच नावनोंदणी करा. कारण एकदा भरलेली फी वापस भेटत नाही. कारण इथं 5 जणांची टीम असते, सगळे पैसे वाटून घेतात, सगळे सहकार्य करतात आणि ज्यावेळेस कोणी फी मागणार तर देणार कुठून? म्हणून पालकांनी हा निर्णय नावनोंदणीपूर्वी करावा आणि मगच नावनोंदणी करावी. कारण तुमची निराशा होणार नाही, आमच्या कार्यातून कुणाची निराशा होऊ नये म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांपर्यंत हा मेसेज पोहोचवावा आणि नंतर नावनोंदणी झाल्याच्या नंतर लाईफ टाईम तुम्ही आमच्याबद्दल, आमच्या कार्याबद्दल नाव घेणार अशी मला खात्री आहे. कारण आतापर्यंत 12-15 वर्षात कुणाचीही तक्रार आलेली नाही. अगदी निस्वार्थपणे पूर्ण अहोरात्र झटणारा मी संचालक रावसाहेब सोनवणे. गाव माझं भादली, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझ्या ऑफिसमध्ये ज्ञानेश्वर पाथरीकर, किशोर आहेर, किशोर बोरसे, हेमंत आहेर आणि मी स्वतः, आम्ही चौघ जणांची आमची ही टीम आहे. पुण्यामध्ये अश्विनी, मनीषा असे मुली आहे आणि पार्थ, असं सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हे काम करत असतो आणि आजपर्यंत अनेकांची लग्न जमलेले आहे.
तर असेच सर्वांचे लग्न जमावे, सगळ्यांना आपल्या कार्यातून समाधानकारक स्थळ मिळावं, कुणाची निराशा होऊ नये म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून सांगावंसं वाटलं, म्हणून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करत आहे. तर तुम्हाला काय वाटतं आमच्या कार्याबद्दल कमेंट करून सांगा. काही चूक असेल तर निश्चित आम्ही दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू.